नमस्कार शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी निधी योजना या दोन ज्या योजना आहेत, या योजनांसाठी जे पात्र लाभार्थी आहेत यांच्यासाठी एक खुशखबर आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनेचे जे 6000 रुपये मिळणार आहेत ते तुम्हाला पुन्हा येणार आहे. त्याची तारीख ही फिक्स झाली आहे 31 मार्च 2024. मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 6000 रुपये दिले जातात. तसेच PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने जी नमो शेतकरी योजना सुरू केली, या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत सुद्धा त्याच लाभार्थ्यांना म्हणजे PM किसान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्याच लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजनेचे 6000 रुपये थेट बँक खात्यात डेबिटच्या माध्यमातून दिले जातात. आणि या दोन्ही योजनेचा लाभापासून कोणताच लाभार्थी वंचित राहू नये यासाठी 31 मार्च पर्यंत पुन्हा एकदा 6000 रुपयाचे वितरण शेतकऱ्यांच्या खात्यात केले जाणार आहे. तर मित्रांनो, हे वितरण कसे केले जाणार आहे किंवा कोणाला हे 6000 मिळणार हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर गव्हर्नमेंटच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे रुपये 6000 हे तुम्हाला पुन्हा मिळणार आहे. दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी PM किसान योजनेचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हा दुसरा हप्ता व तिसरा हप्ता असे तुम्हाला एकूण 6000 रुपये लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले होते. तर जे शेतकरी लाभार्थी असून सुद्धा त्यांना PM किसानचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते मिळाले नाहीत, त्या शेतकऱ्यांना केंद्र शासनाने पुन्हा एक संधी दिली आहे. ती संधी का दिली आहे ते आपण पुढे पाहूयात. सो मित्रांनो, जी नमो शेतकरी योजना आणि PM किसान महासन्मान निधी योजना आहे, या जो योजनेचा 16वा हप्त्याचे जे 6000 रुपये होते ते बऱ्याच शेतकऱ्यांना अजून मिळाले नाहीत आणि त्याचं महत्त्वाचं कारण आहे की त्यांनी eKYC ही अपडेट केली नाही. सो फ्रेंड्स, 31 मार्च 2024 पर्यंत तुम्हाला डेट आहे, तुम्ही eKYC update करू शकता आणि हे तुमचे 6000 रुपये हे मिळवू शकता. तुमची अजूनही eKYC जर अपडेट करायची राहिली असेल तर eKYC बँकेत जाऊन अपडेट करा
किंवा तुम्ही घरी बसूनही ऑनलाईन ही eKYC update करू शकता.
हे 6000 रुपये आहेत ते येणार आहेत. सो फ्रेंड, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही ही इन्फॉर्मेटिव्ह माहिती समजेल. कारण 6000 रुपये म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि हे मिळालेच पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. बऱ्याच शेतकऱ्यांना अजून हे 6000 आले नाहीत आणि जर त्यांनी eKYC update केली तर त्यांना 31 मार्चपर्यंत ही 6000 रुपये मिळणार आहेत.